नमस्कार मित्रांनो, आज आपण 1 ते 100 अंक शिकणार आहोत. माझ्या मागे तुम्हीही बोलायचं आहे. 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, एकावर 0 10.
एकावर 0 10.
1 ते 10 अंक व्यवस्थित केले तर आपल्याला पुढची जी उजळणी आहे ती व्यवस्थित समजून जाईल. त्यामुळे पुन्हा आपण 1 ते 10 अंक पाहूया. 1, 2, 3,
1, 2, 3,
4, 5, 6, 7, 8, 9, एकावर 0 10.
4, 5, 6, 7, 8, 9, एकावर 0 10.
एकावर 1, एकावर 1 11.
एकावर 1 11.
एकावर 2 12.
एकावर 2 12.
एकावर 3 13.
एकावर 3 13.
एकावर 4 14.
एकावर 4 14.
एकावर 5 15.
एकावर 5 15.
एकावर 6 16.
एकावर 6 16.
एकावर 7 17.
एकावर 7 17.
एकावर 8 18.
एकावर 8 18.
एकावर 9 19.
एकावर 9 19.
दोनावर 0 20.
दोनावर 0 20.
दोनावर 0 20.
दोनावर 0 20.
हे पहा, हा जो पाढा आहे तो एकाचा आहे आणि याच्यावरती 1, 2, 3, 4 ह्या संख्या पुन्हा आलेल्या आहेत. म्हणून म्हटलेलं आहे एकावर 1 11.
एकावर 1 11.
एकावर 2 12.
एकावर 2 12.
एकावर 3 13.
एकावर 3 13.
एकावर 4 14.
एकावर 4 14.
एकावर 5 15.
एकावर 5 15.
एकावर 6 16.
एकावर 6 16.
एकावर 7 17.
एकावर 7 17.
एकावर 8 18.
एकावर 8 18.
एकावर 9 19.
एकावर 9 19.
दोनावर 0 20.
दोनावर 0 20.
आता आपण दोनाचा पाढा म्हणजेच 20 वर 1, दोनावर 1 21, 20 आणि 1 21 अशा प्रकारे पाहणार आहोत. दोनावर 1 21.
दोनावर 1 21.
दोनावर 2 22.
दोनावर 2 22.
दोनावर 3 23.
तीन 23.
दोनावर चार 24.
दोनावर चार 24.
दोनावर पाच 25.
दोनावर पाच 25.
दोनावर सहा 26.
दोनावर सहा 26.
दोनावर सात 27.
दोनावर सात 27.
दोनावर आठ 28.
दोनावर आठ 28.
दोनावर नऊ 29.
दोनावर नऊ 29.
तीनावर शून्य 30.
तीनावर शून्य 30.
या पाड्यामध्ये आपल्याला 20 हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. पहा, 1 20, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29.
1 20, 22, 23,
तर इथे जी शेवटची संख्या आहे ती आहे 30. मग त्याच्या आधी 29. ठीक आहे. आता आपण तीनाचा पाढा पाहूया. तीनावर एक 31.
तीनावर एक 31.
तीनावर दोन 32.
तीनावर दोन 32.
तीनावर तीन 33.
तीनावर तीन 33.
तीनावर चार 34.
तीनावर चार 34.
तीनावर पाच 35.
तीनावर पाच 35.
तीनावर सहा 36.
तीनावर सहा 36.
तीनावर सात 37.
तीनावर सात 37.
तीनावर आठ 38.
तीनावर आठ 38.
तीनावर नऊ 39.
तीनावर नऊ 39.
चारावर शून्य 40.
चारावर शून्य 40.
या तीनाच्या पाड्यामध्ये आपल्याला 30 हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. आता माझ्या मागे कुणीही बोलणार नाही, फक्त लक्ष द्या. 1 30, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, चारावर शून्य 40. आता आपण चाराचा पाढा पाहूया. चारावर एक 41.
चारावर एक 41.
चारावर दोन 42.
चारावर दोन 42.
चारावर तीन 43.
चारावर तीन 43.
चारावर चार 44.
चारावर चार 44.
चारावर पाच 45.
चारावर पाच 45.
चारावर सहा 46.
चारावर सहा 46.
चारावर सात 47.
चारावर सात 47.
चारावर आठ 48.
चारावर आठ 48.
चारावर नऊ 49.
चारावर नऊ 49.
पाचावर शून्य 50.
पाचावर शून्य 50.
चाराच्या या पाड्यामध्ये आपल्याला 40 हा शब्द लक्षात ठेवायचा आहे. एके 40, बे 40, त्रे 40, चव्वे 40, पंचेचाळीस, शेहेचाळीस, 47, 48, 49. खालचा लक्षात ठेवायचा, 9 आले की पुढची संख्या लक्षात ठेवायची. 49 आणि पाचावर शून्य 50. आता आपण पाचाचा पाडा पाहूयात. पाचावर एक 51.
पाचावर एक 51.
पाचावर दोन 52.
पाचावर दोन 52.
पाचावर तीन 53.
पाचावर तीन 53.
पाचावर चार 54.
पाचावर चार 54.
पाचावर पाच 55.
पाचावर पाच 55.
पाचावर सहा 56.
पाचावर सहा 56.
पाचावर सात 57.
पाचावर सात 57.
पाचावर आठ 58.
पाचावर आठ 58.
पाचावर नऊ 59.
पाचावर नऊ 59.
सहावर शून्य 60.
सहावर शून्य 60.
हे लक्षात ठेवायचं. 9 आला की 9च्या खाली जी संख्या येणार आहे ती शून्य असणार आहे आणि 5च्या पुढची संख्या काय असेल? 6. म्हणून हे एकोण आणि हे काय झाले? 60. हे इथे मुलं फार चुका करतात. 59, 39, 49, 49, 39, 29, इथे 19. आता आपण सहाचा पाडा पाहूयात. सहावर एक 61.
सहावर एक 61.
सहावर दोन 62.
सहावर दोन 62.
सहावर तीन 63.
सहावर तीन 63.
सहावर चार 64.
सहावर चार 64.
सहावर पाच 65.
सहावर पाच 65.
सहावर सहा 66.
सहावर सहा 66.
सहावर सात 67.
सहावर सात 67.
सहावर आठ 68.
सहावर आठ 68.
सहावर नऊ 69.
सहावर नऊ 69.
सातावर शून्य 70.
सातावर शून्य 70.
सातावर शून्य 70.
सातावर शून्य 70.
सातावर एक 71.
सातावर एक 71.
सातावर दोन 72.
सातावर दोन 72.
सातावर तीन 73.
सातावर तीन 73.
सातावर चार 74.
सातावर चार 74.
सातावर पाच 75.
सातावर पाच 75.
सातावर सहा 76.
सातावर सहा 76.
सातावर सात 77.
सातावर सात 77.
सातावर आठ 78.
सातावर आठ 78.
सातावर नऊ 79.
सातावर नऊ 79.
आठावर शून्य 80.
आठावर शून्य 80.
आठावर एक 81.
आठावर एक 81.
आठावर दोन 82.
आठावर दोन 82.
आठावर तीन 83.
आठावर तीन 83.
आठावर चार 84.
आठावर चार 84.
आठावर पाच 85.
आठावर पाच 85.
आठावर सहा 86.
आठावर सहा 86.
आठावर सात 87.
आठावर सात 87.
आठावर आठ 88.
आठावर आठ 88.
आठावर नऊ 89.
आठावर नऊ 89.
नवावर शून्य 90.
नवावर शून्य 90.
आता आपण नवाचा पाढा पाहणार आहोत. नवावर एक 91.
नवावर एक 91.
नवावर दोन 92.
नवावर दोन 92.
नवावर तीन 93.
नवावर तीन 93.
नवावर चार 94.
नवावर चार 94.
नवावर पाच 95.
नवावर पाच 95.
नवावर सहा 96.
नवावर सहा 96.
नवावर सात 97.
नवावर सात 97.
नवावर आठ 98.
नवावर आठ 98.
नवावर नऊ 99.
नवावर नऊ 99.
दहावर शून्य 100.
दहावर शून्य 100.
बर, आता आपली 1 ते 100ची उजळणी झालेली आहे. मग आता काही गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत, त्या पहा. मी मगाशी तुम्हाला चारापर्यंत म्हणजे 50 पर्यंत सांगितलं की एक चाराच्या पाड्यामध्ये 40 हा शब्द लक्षात ठेवायचा. तसंच पाचाच्या पाड्यामध्ये वन्न किंवा पन्न हे शब्द, जसं एका वन्न, बा वन्न, त्रेपन्न, चोपन्न, 55, 56. म्हणजे ह्या पाड्यामध्ये वन्न किंवा पन्न हे दोन शब्द लक्षात ठेवायचे.
त्याच्यानंतर सहाच्या पाड्यामध्ये पहा, 61. याच्यामध्ये षष्ट हा शब्द लक्षात ठेवायचा. इकडे बोलायचं 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69. सातावर शून्य 70. आता या साताच्या पाड्यामध्ये हत्तर हा शब्द लक्षात ठेवायचा. सातावर एक, एका एका हत्तर, बा हत्तर, त्र्या हत्तर, चौऱ्या हत्तर, पंचा हत्तर, शहा हत्तर, सत्या हत्तर, अठ्ठ्या हत्तर, 79. आठावर शून्य 80. आठाच्या पाड्यामध्ये 80 हा शब्द लक्षात ठेवायचा. एक्क्या 80, ब्या 80, त्र्या 80, चौऱ्या 80, पंचा 80, शहा 80, सत्या 80, अठ्ठ्या 80, 89. नवावर शून्य 90. नवाच्या पाड्यामध्ये नऊ, न ला न जोडलेला आहे, नऊ हा शब्द लक्षात ठेवायचा. एक्क्या नऊ, ब्या नऊ, नऊ नाही न व. एक्क्या नऊ, ब्या नऊ, त्र्या नऊ, चौऱ्या नऊ, पंचा नऊ, शहा नऊ, सत्या नऊ, अठ्ठ्या नऊ, नव्या नऊ, दहावर शून्य 100. इथे एक, सगळीकडे एक येणार पहा. इकडे बे, बा, ब्या हे तीन शब्द लक्षात ठेवायचे. इकडे त्रे, त्र्या हे शब्द लक्षात ठेवायचे. चार असेल तर चव्वे, 14, 74, 84, चौऱ्या हे लक्षात ठेवायचं. पाच असेल शेवटी तर पंच, पाच, पंचा, 55, 85, 75 म्हणजे पंचा हा शब्द लक्षात ठेवायचा. 96, 86, 76 असे लक्षात ठेवायचं.
टीचर.
सातावरती सात असेल तर, सात असेल तर सत्या, आठ असेल तर अठ्ठ्या आणि नऊ असेल तर नव्या किंवा 89. नव्यापेक्षा 89. फक्त इथे जो आहे शब्द तो आहे 99.